कसं वाटतं तुम्हाला आता तुम्ही एका बंधनात आता येणार आहोत आणि 18 मेला लग्न फिक्स झालेलं आहे, तर आपण दोघांना जरा जाणून घ्या प्रतिक्रिया, बोला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर विश्वास खैरे. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जवळजवळ सप्टेंबरनंतर हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि हा ब्लॉग जो आहे तो मी करत आहे त्याचं कारण म्हणजे आपला जो पोलीस पाटील आहे मनीष लोखंडे, त्याची Naav Thachani आणि प्रथम बोलणी आहे, तर तो ब्लॉग असेल हा. जवळजवळ सप्टेंबरनंतर मी ब्लॉग केले नाही आणि हा माझा प्रथम ब्लॉग आहे. आणि त्याचं कारण म्हणजे माझा मोबाईल जो होता तो चोरी झाला होता गणपती विसर्जनमध्ये. खूप प्रॉब्लेम झाला. त्यानंतर मोबाईल नव्हता माझ्याकडे, पण कसं तरी काहीतरी करून आपण ब्लॉग परत सुरू करत आहोत. तर आता माझे ब्लॉग हे दररोज येतील किंवा हप्त्यातून तरी ॲटलिस्ट एक दोन तरी येतील. तर तुम्ही सोबत राहा माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आजचा ब्लॉग आहे तो मनीष लोखंडे यांची Naav Thachani आहे, तो ब्लॉग आपण करत आहोत, तर सोबत राहा.
शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं शरणं गच्छामि. ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु.
भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आज आपण येथे सगळे एकत्र आलो आहोत. या एकत्र येण्याचे कारण असे एकमेव कारण आहे की आपण येथे एकत्र आलो आणि आज दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी चिंचघर शौर्य भावकी तसेच संघमित्र महिला मंडळ या भावकीचे सभासद संतोष लक्ष्मण साळवे यांच्या पुतणी पूनम दिलीप साळवे आणि रोवळे गावचा सुपुत्र मनीष लोखंडे ह्या दुहेरी कार्यक्रमासाठी आपण येथे एकत्र जमलो, तरी या कार्यक्रमाचे अध्यक्ष मी अनिल भागुराम शिंदे यांना मी अध्यक्ष म्हणून त्यांचे नाव स्वीकारत आहे.
मनीष.
मुंबई संघमित्रा महिला मंडळ हा जो आजचा कार्यक्रम आहे, अध्यक्ष महोदयांनी आम्हाला सूचित केलेलं आहे की आपलं कारण सांगा. तर आमचे बंधू आणि आमच्या ग्रामीण विभागाचे अध्यक्ष आयुष्यमान महेश महादेव लोखंडे यांचे चिरंजीव, आमच्या ग्रामीण विभागाचे चिटणीस आयुष्यमान मनीष महेश लोखंडे यांची प्राथमिक बोलणी तसेच Naav Thachani या कार्यक्रमासाठी आलो आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या चिचघर भावकीचे आयुष्यमान संतोष लक्ष्मण साळवी यांची पुतणी आणि दिवंगत दिलीप तुकाराम साळवी यांची मुलगी कुमारी पूनम दिलीप साळवी आणि आमचे मनीष महेश लोखंडे यांच्या प्राथमिक बोलणी आणि Naav Thachani करता या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आहे. आमचे वरिष्ठ सल्लागार या ठिकाणी उपस्थित आहेत रासू लोखंडे साहेब. याचबरोबर मुंबई विभागाचे सन्माननीय अध्यक्ष संजय हरी लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. याचबरोबर आमचे मुंबईचे उपाध्यक्ष आयुष्यमान अरविंद यशवंत लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मुंबई विभागाचे चिटणीस आयुष्यमान राजेंद्र लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. Jai Bhim मंडळी. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे भावकीचे खजिनदार आयुष्यमान ललित लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. याचबरोबर ग्रामीण भावकीतून या गोड कार्यक्रमाला उपस्थित आमच्या भावकीचे आणि कुमार मनीष यांचे वडील आणि आमच्या भावकीचे अध्यक्ष आयुष्यमान महेश लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या ग्रामीण भावकीचे उपाध्यक्ष विशाल लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. विशाल आलेत?
आले.
याचबरोबर या गोड कार्यक्रमाला ते जर नसतील तर हा कार्यक्रम होणारच नाही. आमचे असे ग्रामीण कमिटीचे चिटणीस मनीष लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे ग्रामीण कमिटीचे खजिनदार आयुष्यमान सचिन महादेव लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत.
तसेच आमच्या संघमित्र महिला मंडळाच्या सेक्रेटरी सुवर्णा सुशील तांबे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच मुली चुलती समीक्षा संदेश साळवी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच मुलीची वहिनी रुपाली आशिष साळवी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच मुलीची आजी सुमिती शांताराम साळवी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच मुलीची आजी वत्सला रामचंद्र साळवी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच मुलीची आजी शोभना लक्ष्मण साळवी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच मुली चुलती शीला धर्मा साळवी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच मुली चुलती स्वप्नाली संतोष साळवी या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच स्मिता संतोष तांबे या ठिकाणी उपस्थित आहे. वैशाली देवराज जाधव या ठिकाणी उपस्थित आहे.
मनस्वी गणेश साळवी या ठिकाणी उपस्थित आहे. वधूला आणि वरास या ठिकाणी बोलावं अशी विनंती करतो. दोघांना उभा करा समोर.
हा काढतो.
सर्वांना मैत्रीपूर्ण Jai Bhim.
विचारणा करणार आहोत. तुमचं नाव, संपूर्ण नाव?
माझं नाव मनीष महेश लोखंडे.
तुमचं शिक्षण किती झालंय?
मी 12वी पास आहे.
व्यवसाय?
माझा स्वतःचा छोटासा व्यवसाय आहे.
तुमच्या भावकीचं नाव सांगा मला.
बौद्ध सेवा संघ शाखा क्रमांक 94, इडली अंतर्गत, गाव रवले.
ही आता जी मुलगी आम्ही या ठिकाणी उभी केलेली आहे, हिला कधी पाहिलं आहे?
होय.
तीच आहे?
होय.
झूट बोलताय.
पसंत झाली तुमची? पसंती केलेली आहे घरगुती?
होय, पसंत आहे.
तुम्हालाही पसंत आहे?
होय.
काही घरचा दबाव नाही? त्या दबावाखाली तुम्ही करताय का?
काहीच
तुमच्या मनापासून सगळं होतंय ना?
हो हो, काहीच नाही.
ठीक आहे.
बाई, तुझं नाव काय?
माझे नाव पूनम दिलीप साळवी.
जरा मोठ्याने बोला.
पूनम दिलीप साळवी.
तुमचं शिक्षण किती?
12वी.
व्यवसाय?
काही नोकरी.
हां, नोकरी.
नोकरी.
जो तुम्हाला मुलगा दाखवलेला आहे तो पहिला तुम्ही बघितलेला आहे?
होय.
आता कोणाला बघायचं आहे? कशासाठी उभी आहे?
पसंतीसाठी.
हां, जरा मोठ्याने बोला.
पसंतीसाठी. पसंतीसाठी.
ठीक.
2 minute, 2 minute.
Hello, आताच या ठिकाणी आपण नवीन नववधूवर यांची आपण चौकशी केलेली आहोत. तर या ठिकाणी आपण देवाणघेवाण करणार आहोत, मुलाची आणि मुलीची स्वीकार करणार आहोत या ठिकाणी. तर आपण या ठिकाणी मालको मालकी आपण पहिलं विचारू मालकांना की रामचंद्र साळवी तसेच सुदेश रामचंद्र साळवी यांची पुतणी पूनम दिलीप साळवी तसेच बौद्ध समाज सेवा संघ दापोली मंडणगड मोजे रेल्वे यांना आमची वापीच्या वतीने, नवीच्या वतीने आम्ही आमची मुलगी या ठिकाणी रोवले वापी दिली असे आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
मनीष लोखंडे यांच्या नाव टाचणीबद्दल आम्ही आलेलो आहोत. तसेच बौद्धजन सेवा संघ शाखा क्रमांक 62 शेवरे मुंबई संघमित्र महिला मंडळ यांच्या आयुष्यमान संतोष लक्ष्मण साळवी यांची पुतणी आणि दिवंगत दिलीप तुकाराम साळवी यांची मुलगी कुमारी पूनम हिला आमच्या भावकीच्या वतीने आम्ही तिचा स्वीकार करीत आहोत. मनीष लोखंडे व महेश लोखंडे यांच्यातर्फे व आमच्या भावकीच्या तर्फे आम्ही त्यांचा स्वीकार करीत आहोत.
हॅलो, या ठिकाणी 5 महिलांनी या ठिकाणी वरती यावे स्टेजवरती. आणि आता या ठिकाणी नवनिर्वाचित वधू वर या ठिकाणी दोघांना पेढा भरून तोंड गोड करतात. सर्वांनी टाळ्या वाजवावे आणि फोटोग्राफर.
है माना केशर्या पाणी है, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे बाबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. मोठा साहेब झाला असं आणि बापाला विसरला असं, गेला असता मशानी, केला असता समजात अक्का मार फुगड्या जात पिढीनं चालू.
उपस्थित आहात. या गोड प्रसंगी उपस्थित असणारे बौद्धजन समाज संघ शाखा क्रमांक 62 चिचघर शेवरे मुंबई तसेच संघ मित्र महिला मंडळ यांचे सन्माननीय अध्यक्ष महोदय आजच्या कार्यक्रमाचे तसेच सर्व पदाधिकारी, याचबरोबर या ठिकाणी बौद्धजन सेवा संघ तालुका दापोली शाखा क्रमांक 94 इळणे केंद्र अंतर्गत मुक्काम रोवले पोस्ट केळशी तालुका दापोली जिल्हा रत्नागिरी यांचे आमचे अध्यक्ष महोदय आणि आमचे सर्व पदाधिकारी, याचबरोबर या गोड कार्यक्रमाला उपस्थित सर्व आप्तेष्ट मित्रमंडळी, नातेवाईक, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल अगोदर आपले स्वागत केलेच होते आहे.
अरे सगळ्यांना बोल गप्पा बसा.
या कार्यक्रमाला रोविलकर भावकीला बहुजन समाज संघ शाखा क्रमांक 62 चिंचगरकर शेवरे मुंबई यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि हे सहकार्य केल्याबद्दल मी आमच्या मुंबई रोवले ग्रामीण विभाग रोवले या दोन्ही शाखेच्या वतीने आपले जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
सर्वांना माहिती Jai Bhim. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेशिल्पकार बोधिसत्व भारत डॉक्टर आंबेडकर या थोर मानवाच्या विचार अभिमान करतो. तसेच उपस्थित बौद्ध समाज संघ शाखा क्रमांक 62 चिंचकर शेवरे भावकी, तसेच या ठिकाणी उपस्थित बहुजन 2025 रोजी सकाळी 11 वाजता साक्षगंध आणि 11:30 वाजता मंगल परिणय असा चिंचगड गावी चिंचगड शेवरे भावकी ग्रामीण ठिकाणी तालुका मंडणगड जिल्हा रत्नागिरी मोजेगाव चिंचगड या ठिकाणी आपण मंगल परिणय 18 मे 2025 रोजी करणार आहोत अशी तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे.
टाळी वाजव, टाळी. टाळ्या वाजवा, काय करतोय?
या ठिकाणी
ह्या शाखेचे सन्माननीय पदाधिकारी सभासद बंधू, त्याचप्रमाणे रोवले ग्रामस्थ मंडळ शाखा क्रमांक 94 या शाखेचे सन्माननीय पदाधिकारी.
जाहीर करतो आणि आम्ही खरंच या ठिकाणी रोवलेकर बाबूचे मनापासून आभार मानतो की त्यांच्या सहकार्याशिवाय हे काम करता असताना आम्हाला त्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्यांच्याबद्दल मी पुन्हा एकदा रोवलेकर बाबूचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. सर्वांनी जेवून जावे अशी घरमाच्या वतीने आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत की कोणी जाऊ नये. जेवण आहे, जेवण खाली आहे, खाली ग्राउंड फ्लोअरला इथं वरती जेवण आहे, वरती जेवण येणार आहे, सगळ्यांनी जेवण जावे घरमालकाच्या.
तर मित्रांनो, मनीष लोखंडे याचा जो नाव ठासणीचा प्रोग्राम होता तो संपन्न झालेला आहे. हा बघा, हा मनीष आणि त्याची वाईफ पूनम. हे मनीष जो आहे तो आमचा रोलेगावचा आहे आणि पूनम जी आहे चिचघर. पूनम, मनीष, कसं वाटतं तुम्हाला आता तुम्ही एका बंधनात आता येणार आहोत आणि 18 मेला लग्न फिक्स झालेलं आहे, तर आपण दोघांना जरा जाणून घ्या प्रतिक्रिया, बोला.
छान वाटते.
ओके, मनीषला खूप छान वाटते. पूनम, तुला छान वाटते? <laughs> तर दोघं दापोलीचे आहेत. Love मॅरेज होतं दोघांचं, खूप वर्षापासून प्रेम होतं, ते आता सक्सेस झालेलं आहे. दोघं एका बंधनात झालेले आहेत आणि आता 18 मेला दोघांचं लग्न आहे, तेव्हा आपण लॉक करू. तर दोघांना कॉंग्रॅच्युलेशन्स करा कमेंटमध्ये. हा बघा, श्लोक पण आहे इकडे. दोघांना कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन करा. हा ब्लॉग लवकरच नक्की बघा सगळ्यांनी. तर कॉंग्रॅच्युलेशन दोघांना. हा बघा, हा श्लोक बघा. श्लोक, हाय कर, हाय. सरप्राईज गिफ्ट आहे. आयफोन, आयफोन बिफोन नाही आहे, काहीतरी वेगळं आहे. बघ ना, लगेच आयफोन आहे. त्या आयफोनच्या बॉक्समध्ये ना भांडी घासायचं साबण आहे. <laughs> तर मित्रांनो, मनीष लोखंडे यांनी आपल्या होणाऱ्या अर्धांगिनीला म्हणजे होणाऱ्या बायकोला मोबाईल गिफ्ट दिलेला आहे. तर तुम्ही बघताय आणि तो मोबाईल तिच्याकडून खोलला जात नाहीये. काय लाज वाटते तुम्हाला लोकांना, लाज? आणि हा गिफ्ट दिलेला आहे, गिफ्ट.